नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत असा. बरेच दिवस माका ब्लॉग बनवूक वेळ भेटत नव्हतो, पण आज म्हटलं ब्लॉग बनवायचोच, कारण सगळ्यांचा माका एवढा प्रेम भेटला की आता ब्लॉग बनवीत नाही. सकाळी सकाळी उठलंय, फ्रेश वगैरे झालंय आणि त्यानंतर किचनमध्ये बघतोय तर आई नडे मस्तपैकी गरमागरम इडली करून ठेवल्यान. इडली शिजल्याच्या नंतर मी ती चायबरोबर इडली खाल्लंय आणि नंतर बाहेर इलय, कारण आज भागवत एकादशी होती आणि भागवत एकादशीपासनं तुळशीची लग्न चालू होतं. तर तुळशीच्या लग्नासाठी तुळस रंगवची होती. थोडंफार काम झालं सकाळी, पण त्याच्यात एक कलर आणूच रवलेलो म्हणून मी कणकवलीक जाऊन परत कलर घेऊन इलय आणि त्याच्यानंतर परत नाश्ता वगैरे केलंय आणि कलर कामाक परत सुरुवात केलंय. तर मंडळी, उद्या आमच्याकडे तुळशीच्या लग्नाक योग विसरा नका. सहकुटुंब सहपरिवार आमच्याकडे तुळशीच्या लग्नाक यावा. बघता बघता संध्याकाळ झाली. बऱ्यापैकी काम झाला, पण काम काय संपत नाही होता कलरचा, कारण छोटे छोटे बारीक स्पॉट मारूक सुद्धा भरपूर वेळ जायत होतो. एक चुकला की परत त्याच्या जागी दुसरा कलर मारूचो लागा. असा करीत करीत संध्याकाळ झाली. मग परत बल्ब जाऊन आणलाय, बल्ब लावलाय कारण दिसना. तर मंडळी, मी काय पेंटर नाही, पण आपलं हौस म्हणून मी तुळस आमची रंगाव घेतलंय. तसं मी मित्राक बोलवलेलं आहे, पण मित्राक योग जमला नाही, तर म्हटलं आता आपणच रंगवायची. बाबांनी मग लाइटिंग लावलेली आणि येऊन जरा पडताळणी केल्यानी, कसं रंगवलंय, व्यवस्थित केलंय की नाही. बारीक सारीक काहीतरी चुका झाले ते दाखवल्यानी, परत मग फिनिशिंग देऊक सांगल्यानी. आता एवढो मोठो व्हिडिओ मी तुमका तर दाखवू शकत नाही, कारण तेका खूप वेळ जातलो. तर मग मी शॉर्टमध्ये तुमका दाखवतोय. आता ऑलमोस्ट काम संपलेलाच, फक्त शेवटचा आता डोळे उघडूचे होते, पण ते माका काही जमत नाही होते, तरी दोन तीनदा चुकलंय आणि नंतर मग केलंय क्लिअर. शेवटला सगळं आवरलंय, डबे वगैरे व्यवस्थित कलरचे पॅक केलंय, आजूबाजूची साफसफाई केलंय, कलर वगैरे लागलेला तो घासून काढलाय आणि नंतर मी फ्रेश वगैरे झालोय आणि मग तुमका दाखवते आता मी शेवटचा आमच्या तुळशीचा लुक.
तर मंडळीनू, या बघा आमच्या तुळशीचा फायनल लुक. कशी वाटली तुमका नक्की कमेंट करून सांगा. ही जो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करूक विसरा नका.